तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण नदी पलीकडं आलोय आणि
अभिदादाचा चॅनल युट्यूब चॅनेल मी त्यांचा.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? एकदम ओके मध्ये ना? मित्रांनो खूप दिवसानंतर आपण तुम्हाला भेटतोय. तर पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो मला माहित आहे खूप दिवस झालं मी तुमच्यासाठी एक भन्नाट असा व्लॉग आणला नव्हता, पण मित्रांनो आत्ताचा हा येणारा व्लॉग आहे हा खूप भन्नाट तर असेलच, तुम्हाला हादरून टाकणारा व्लॉग आहे. मी एक अशा व्यक्तीला भेटायला चाललोय, ते अनपेक्षित आहे, कारण की तो व्यक्ती आत्ता महाराष्ट्रात नव्हे तर सगळीकडं फेमस झाला आहे. तो व्यक्ती कोण आहे तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल, पण मित्रांनो हळूहळू मी तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव किंवा त्या व्यक्तीकडेच जाऊन मी तुम्हाला त्या व्यक्तीची भेट घालून देणार आहे. तर चला तर मग तुमचा आणि माझा जास्त न वेळ घालवता आपल्या ह्या व्लॉगला सुरुवात करूया. आम्ही फिरतीवर.
आपल्या प्रवासाला सुरू करण्याआधी मी आमच्या गावातल्या म्हणजे ओझर्डे गावातल्या पद्मावती मातेचं दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो.
थोड्याच वेळ त्याच्याकडे पोहोचणार आहेत. आता आपण निघालो आपण ओझर्ड्या गावातून. आता आपण आहोत सर्कलवाडीच्या अलीकडे, थोडंसं घाट पास केला, आता आपण जाणार आहोत पुढे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण नदीपलीकडे आलोय आणि आपण आलोय आता बारामती तालुक्यात फलटणवरून <clears throat> आपण आलो. खूप खडतर प्रवास होता आणि एकटंच असल्यामुळं तर काय अजिबात मजा येत नव्हती एकटं असल्यामुळं. आता मित्रमंडळी येणार होते पण काय काय ना जरा अडचण आली वगैरे काय, तर असू दे. आता आपण एकटाच प्रवास केला, एकटाच धुरा आणि एकटाच राडा विषय केला आहे. तर आता आपण इथं जाणार आहोत, एक आपल्या आपल्या खास जिवलग मित्राला भेटणार आहोत. तो जिवलग मित्र कोण आहे तुम्हाला दाखवतो तिथे जवळ गेल्यानंतर. तर चला मग व्हिडिओला स्किप करू नका बरं का, लय भारी मोठा विषय, फक्त तो विषय भेटला पाहिजे. तो विषय काय आहे लवकर समजेल. चला मग जाऊया. मित्रांनो आपल्या साईडला आहे का नाही बाबळी सर्व उभे असतात जास्त करून, म्हणजे फुललेल्या नसतात. या साईडला कसं आहे बा बाबळींची उंची कमी असते आणि फुललेली असते पूर्ण असे. तुम्ही बघू शकता या चारी साईडला आपल्या आत्ता बाबळीच आहेत आणि त्या सगळ्या अशा फुलल्यात.
मित्रांनो हाच तो माझा मित्र बारामतीतला, त्याला मी पहिल्यांदा भेटणार होतो आणि त्याला घेऊनच मी माझा पुढचा प्रवास करणार होतो. पण विषय कसा झाला, माईक बंद होता त्यामुळे मी त्याचा इंट्रो नीट घेऊ शकलो नाही. फक्त एवढंच सांगू शकतो, त्या भावामुळे आपलं खूप भारी प्रवास झाला. आपल्या भावाचं नाव शुभम भोसले. ह्या भावामुळे तर खरा आपला हा व्लॉग चांगला झाला आहे. तर शुभम भाऊ खरंच thank you, मनापासून thank you. तर तुझ्याबरोबर आता आपण पुढचा प्रवास करणार आहे, तर चला जाऊया.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय suraj chavanच्या गावात पोचताच मी पहिल्यांदा मरीआई माताच्या मंदिरात गेलो आणि देवीचं दर्शन घेतलं. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिरातल्या परिसरात मी थोडंसं फिरलो. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हे suraj chavanचं आत्ताचं घर आहे. लवकरच आपल्याला इथे एक मोठासा बंगला पाहायला भेटणार आहे. अखेर मी suraj chavanला भेटलो आणि भेटल्या भेटल्या मी पहिल्यांदा मित्रांनो माझ्या सख्या चुलत भावाला व्हिडिओ कॉल केला, कारण की तो आत्ता आर्मीमध्ये आहे आणि त्याचे सगळे जी मित्र आहेत आर्मीमधले त्या सगळ्यांना सूरजसोबत बोलायचं होतं. तुम्ही बघू शकताय की, अ, सूरजसमोर खूप असे फॅन्स लोक आहेत ते जे फोटो काढतायत, त्यामुळे सूरजलासुद्धा वेळ नव्हता आणि माझ्या भावालासुद्धा वेळ नव्हता, कारण की माझ्या भावाला ड्युटीवर जायचं होतं, त्यामुळे त्यांचं दोघांचं बोलणं होऊ शकलं नाही. पण, अ, नेक्स्ट टाईम आपण नक्कीच सूरजचं आणि आपल्या भावाचं बोलणं करून देऊया.
नमस्कार मित्रांनो, तर अ, तुम्हाला मी एक सरप्राईज देणार होतो, ते म्हणजे suraj chavan आपल्या शेजारी आहेत, ज्याने Bigboss जिंकलं आणि अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलं. सूरज, काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना की आपले तर खरं खरं म्हणजे खूप दिवसातून भेट होते, एक जवळजवळ मला वाटतं एक अ, तीन दिवस म्हणजे तीन एक वर्षातून भेट होत असेल, तर काय म्हणजे आता अ, सगळे तुला फॅन लोक वगैरे भेटायला येतात, तर कसं वाटतं, फिलिंग काय तुझी आत्ताची?
तर पहिलं तर मी महाराष्ट्राचं मनापासून काळजापासून आभार मानतो. आणि आता इतकी माझी केरेज इज्जत वाढली ना, लांबून लांबून लोक बाहेरचे ह्या देशातनी बी येतात, सूरज भाऊ आम्ही तुमचं फॅन आहे, लय अभिमान वाटतं लय. मग
बरोबर बरोबर. मला तर खूप मला मी तरच मित्रांनो <laughs> जसं मला कळलं की सूरज घरी आहे तसा मी सकाळी सकाळी एक लवकर निघलोय, साडेसात पावणे आठ वाजता निघलोय भावासाठी फक्त भेटायला. मला तर खूप भारी वाटलंय. आणि सूरज, आत्ता एक प्रवास होता तुझा, एक Bigbossचा एक तीन महिन्याचा प्रवास होता, तो प्रवास कसा झाला? म्हणजे एक तुला घरची आठवण आली का? आता मी तुझ्या मित्रमंडळींना भेटलो, एवढे खास मित्र तुझे, तर त्यांची आठवण वगैरे आली का तुला?
सचिन चव्हाण, गणेश चव्हाण, ते माझं सूरज भाऊ आहे, त्यांच्या अख्ख्यांची आठवण आली.
हां,
परत अमित म्हणा आमचं, हा हा त्यांच्या अख्ख्यांची आठवण आली, बाच्याची आली माझी ओमकारची, परत आमच्या अख्ख्या मुलांची, गावातल्या मुलांची अख्ख्या आठवण यायची.
म्हणजे कॅमेरा यांनी केला ते येत का? हां,
मी म्हणायचो ना गाव महत्वाचं आहे, गावाला कधी जातोय असं झालं, तर गावाशिवाय करमत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. खरी गोष्ट आहे, म्हणजे गाव गाव महत्वाचं आहे सगळ्यात जास्त.
हम्म. हं.
आणि आता जे आता तू घरी आता किती दिवस म्हणजे तुला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आत्ता भाऊला आपल्या चित्रपट भेटल्यात आणि असं पण नाही की छोटं मोठं बिग बजेट चित्रपट भेटले, तर काय सांगशील की तुला लाव- चित्रपट भेटला?
झापूक झुपूक पिक्चरचा हिरो मीच आहे किंग.
हां,
बरं वाटतंय मला. केदार सर डायरेक्टर आहेत आणि देव माणूसच आहे आणि फॅन म्हणजे माझा देव आहेत.
बरोबर.
महाराष्ट्राच्या आयांनी आणि माझ्या बहिणींनी आणि भावांनी माझ्या इतकं प्रेम केल्याबद्दल खरं त्यांचं मनापासून आभार.
खरं खरं मित्रांनो, आता मला तर काही सुचत नाही मेन म्हणजे काय बोलायचं, कारण की मला अपेक्षित नव्हतं. कारण की जेव्हा मी अं, सूरजच्या घराबाहेर थांबलो होतो तेव्हा सूरज नव्हता तिथं. मग आम्ही बाहेर गेलो, तिथं बसलो होतो आणि मला एकच इच्छा होती की भाऊला भेटायचं बास, बाकी काय नाही. त्यामुळे मी कुणाला सांगितलं नाही काय नाही की मी भाऊला भेटायला चाललोय. फक्त त्याचा एक मित्र भेटला, म- मित्राचं नाव काय तुझं? गणेश चव्हाण. गणेश चव्हाण मला ब- भाऊ भेटला तो आणि तो मला चला मी तुम्हाला नेतो. आणि खरंच मी त्याचा त्याचा महत्त्वाचा खरं खरं तर त्याचा मी ऋणी आहे आणि आपल्या शुभमचा एक ऋणी आहे, कारण की शुभमने मला कॉन्टॅक्ट करून दिला आणि मी एवढ्या लांब आपल्या सूरजला भेटायला आलो. सूरज, तुझ्यासाठी एक अजून प्रश्न आहे. तू एक अं, मोठ्या म्हणजे कलाकारांना भेटला, म्हणजे अक्षय कुमार असतील, रितेश देशमुख असतील, यांना सा या सरांना भेटला होता, त्यांच्याबरोबर एक म्हणजे काय फिलिंग होती तेव्हा ती?
फिलिंग म्हणजे लय खुश झालतो आपण. एल सी टी व्हीलाच बघायचो त्यांना, आता समोर बघितलंय, लय आनंद झाला.
बरोबर बरोबर बरोबर. आणि रितेश देशमुख सरांची आणि तुझी म्हणजे आता काय बॉन्डिंग आहे?
रितेश सर माझं मोठं भावच आहे, माझं देव माणूसच आहे, कारण इतका भारी माणूस आहे ना देव, दिलदार माणूस आहे, लय भारी.
आणि खरं सांगू का सूरज, एक माझी एक आई आहे ना स्वतःची, माझी माझी आई, जी माझी आई तुझी खरं फॅन आहे. आणि माझी आई म्हणते की सूरज एवढा पुढे गेला, सूरज एवढा पुढे गेला, क- क- लय ग- गरीबातलं पोरगं पुढे गेलं आपल्यासारखं, तू पण कधी जाणार, असं माझ्या माझ्या म्हणजे आईची इच्छा आहे. आणि माझ्या आईला पण मी घे- घेऊन आलो असतो, पण भाऊ म्हणजे मला अं, जरा अशक्त वाट म्हणजे अं, शक्य वाटत नव्हतं की मी तुला भेटेन, कारण की मला असं वाटत होतं की तू पुणे वगैरे इकडे इकडे असतो, त्यामुळे मी बाहेरच असतोस, त्यामुळे मला असं वाटलं नव्हतं मी तुला भेटेन.
बाहेरच असतो.
पण अं, एक अं, माझ्या आईलाच आणि आपल्या सगळ्यातल्या महाराष्ट्रांना आय आईंना तू काय सांगशील?
म्हणजे म- माझ्या महाराष्ट्राच्या आयांनी आणि बहिणींनी एवढं प्रेम केलंय ना, आणि भावांनी लय प्रेम केलंय, आणि त्यांची ट्रॉफी Bigboss, माझं काहीच नाही. मी फक्त तिथं गेलतो, साधा राहिलो, चांगला वागलो, त्यामुळे मा माझ्या फॅन लोकांची, माझ्या देवांची मनं जिंकली. अभिमान आहे मला आत्ता सध्या, लय खुश आहे मी आनंदात.
बरोबर बरोबर. आणि आता आता सध्या तू एक चित्रपट तुझं शूटिंग आहे, तर आतापर्यंत सध्या तरी तुला चित्रपट किती भेटले आता तरी?
पिक्चर तसं वेटिंगला आहेत मोठं मोठं, त्याचा हिरो मीच आहे, पण ती कसं आहे, केदार सर महत्वाचे आहेत ना, त्यांनी एवढी मोठी बिग बॉसला संधी दिली, तर त्यांचा पहिला करायचं झापूक झुपूक.
हम्म. बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर बरोबर. नाही आणि ते केदार सरच हे होते ना, म्हणजे मेन होते ना आपल्या ह्याचं बिग बॉसचे मेन होते ना.
हम्म. हो मी हा तीच मी.
हां, तर खूप भारी वाटलं. म- मला तर खरं सांगतो आता की एक अ, लहान घरातला एवढ्या अ, मोठ्या उंचीपर्यंत पोहोचला, ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांच्या. एक अ, महाराष्ट्रातला असो किंवा आप- पूर्ण भारतातल्या एक नागरिक असो, खूप अ, जे कमी लोक असतात, जे गरीब लोक असतात त्यांनाच एक संधी भेटते आणि आपल्या भावाला तर खूप भारी संधी भेटली. आणि आता सध्या तर तू गावात आहेस आणि सगळे तुझ्या म्हणजे तुला भेटायला वगैरे येतात, तर काय सांगशील की बाबा आता म्हणजे तुला भारी पण भारी तर वाटतेच, पण एक आतली गोष्ट काय सांगशील?
आतली म्हणजे मी इतका आजारी आहे, कणकणी आहे, ताप आहे, थंडी खोकला आहे, परत घसा पॅक झालाय, तरी माझं फॅन लांबून येतात, मी त्यांना भेटतोयच.
बरोबर
म्हणजे मला इतकं डोकं दुखतंय, सर्दी म्हणजे सर्दी झाली, डोकं दुखतंय, तरी मी किती लांबून आलं तरी त्यांना भेटतोय, कारण माझं देव आहे ती.
बरोबर
त्यांनी मला सपोर्ट केलाय शेवटपर्यंत. सगळ्यात टॉपचं वोटिंग माझं होतं Bigboss मध्ये.
बरोबर. नाही नाही तर मी भाऊ प्रत्येक एपिसोड बघायचो तुझा. मी जॉबला असताना पण हळू मोबाईल खाली ठेवून कॅमेरा असून तुम्ही खाली बघायचो, कारण की कसं आहे महत्त्वाचं भाऊ आपला आपला भाऊ आहे, कारण की मी त्याच्यासोबत काम केलं मित्रांनो, एक दोन एक वेबसिरीजमध्ये मी सूरजसोबत काम केले, त्यामुळे मला तर खूप अभिमान आहे त्याचा की आपला भाऊ एक अं, मोठा प ह्याच्या लेवलपर्यंत गेला. आणि आता सध्या तरी खूप फॅन्स लोक त्याला भेटायला आली होती, म्हणून मला असं वाटलं होतं की भाऊबरोबर व्हिडिओ करायला भेटेल का नाही, पण भाऊनं स्पेशल माझ्यासाठी आलावर, त्यामुळे खूप खूप भाऊ धन्यवाद, खूप खूप खरं.
चालतंय.
आणि एक शेवटचं एक काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना की बाबा कसं कष्ट केलं पाहिजे की आपण एवढ्या लेवलपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि कशी माणसं जपली पाहिजेत?
फक्त भावांनो खचायचं नाही, बोलायचं आणि करून दाखवायची, ही जिद्द ठेवायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय, शिव शंभो हर हर.
सूरजचा मित्र जुना अभिषेक सूरजला भेटायला आलेला आहे, त्यामुळे आता सूरज बोलन काय बोलायचं ते पुढं.
वर पाच खाऊन मॅक्सिमम शॉट. आबी दादा आपल्याला सातारवरून आल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण आम्ही सोबत एफ सीला केलती, कारण मित्र लय भारी, जीव लय माझा. आम्ही स्वतः एफ सीला असे भारी केलते ना, आमची एफ सी लय गाजलेली, त्याला माहित.
गाजलेले. आम्ही म्हणजे खरं तर मित्र नाही का नाही, आम्ही जवळ म्हणजे अं, खूप दिवस नव्हतो राहिला, पण जेवढं दिवस कमी दिवस राहिलो ना तेवढं खूप एकत्र राहिलो. आणि आमची मन जुळली, कारण की ह्यो पण गावातला आहे, मी पण गावातला, ह्यो पण गरीब घरातला, मी पण गरीब घरातला आहे. त्यामुळे काय विषय नाही, आम्ही म्हणजे सगळं एकत्रच झालं, काय विषय नाही. आणि शुभम काय सांगशील तू?
नाही, सूरजचं ना आमचं पण संबंध जुन्यापासूनच, आधीपासूनच आहे आणि चांगला पोरगा आहे तो आणि कष्ट करून मोठा झालेला आहे.
बरोबर.
आणि आबीला पण त्याची इच्छा होती भेटायची, तर खूप दिवस मला तो फोन करायचा, कधी भेटायचं, कधी येऊ, सांग सांग.
एक महिना झाले तर मी फोन करत होतो.
मी त्याला म्हणायचो थोडासा वेळ वेट कर, वेट कर, तुला म्हणजे एकदम अं, शांत ह्याच्यात भेटून देतो, तुझी गाठ घालून देतो. आणि आज त्याला वेळ आला आबीला भेटायची.
खरं नाही, खरं तर मी खरं खूप खूप धन्यवाद बरं का शुभम सर, शुभम भाऊ, दादा धन्यवाद, तुमच्यामुळे तर खरं मला भेटायला भेटला. आणि मित्रांनो एक अभिमानाची गोष्ट सांगतो, म्हणजे अ, खरी गोष्ट सांगतो, जे महाराष्ट्र काही जण आपल्या सूरजला काय काय माग मागच्या वेळेस बिग बॉसच्या इथं जायच्या आधी काय काय जण वाईट बोलत होती, पण अभिमानाची गोष्ट सांगतोय अख्खा महाराष्ट्र, मीच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र सांगतोय की आपला Bigboss विनर हा suraj chavan आहे आणि ही जी ती त्याची जी स्टाईल आहे ही कायम राहणार. त्या स्टाईलमध्ये तो आला होता आणि त्या स्टाईलमध्येच तो मोठा झाला. तर दादा तुम्ही काय सांगताल आता?
काय तर सुरतचं आता आम्हाला असं Bigboss विनर झाला ते इतकं भारी वाटतं. आमच्या गावाचं नाव रोशन केलं, प्लस आमच्या फॅमिलीचं नाव बी लय मोठं केलं, त्यात आमच्या देवीचं नाव बी लय मोठं झालं.
तुमच्यावर तर तो राहायला होता, म्हणजे तुम्ही लहान.
आम्ही लय लहानपणी म्हणजे लय बकेट ब्रिज होते, आम्ही लय हाल काढल्यात पहिल्यापासून.
बरोबर.
आता सुरजचा आता काय, आता तो मुंबईला जाणार, त्याला आता पिक्चर भेटला तेव्हा तो जाणार एक एक दहा पंधरा दिवसात, मग तेव्हा ते आम्हाला काय भेटणार नाही लगे.
हम्म. तुम्हाला करम तुम्हाला करमल का?
आता आम्हाला तर करमणार तर नाही, पण आम्ही आता कधी व्हिडिओ कॉलवरती याच्यावर बोलू शकतो आम्ही त्यावर.
बरोबर बरोबर. पण नाही, पण भाऊ एक असं ओळख विसरणार नाही.
पण एवढं की एवढ्या दिवस राहत नव्हता ते, पण आता कायम ते आता तिकडे राह राहायला जाणार, आता आमच्यापाशी येणार पाहुण्याकडे राहणार असं जाणार ते आता कायमस्वरूपी राहू शकत नाही ना आता.
बरोबर. हा, म्हणजे थोडा काय पाहुणा होणार आता गावातला, पण गाव विसरणार नाही भाऊ किती झालं.
हां, आता तो पाहुणा झाला कसं झाला आम्हाला, तो गाव नाही विसरणार, ते विसरत नाही तसा.
नाही नाही, ते कोणालाच विसरत नाही तसं.
आणि ते बोलतो तो खरंच करून दाखवतो तो, आणि त्याचा शब्द कधी असं वाया जात नाही, ते बोलला तो खरंच होणार.
नाही, खरी गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे. बरोबर.
ते लहानपणापासून आम्हाला त्याचा अनुभव आहे त्याचा.
नाही, त्या जिद्दमुळेच तर इथपर्यंत पोहोचला तो, ते जिद्द आहे.
हां, आणि त्याची जिद्द एवढी फिट आहे ना की जिद्द म्हणजे लय त्याची ही आहे, त्याचा जिद्दीचा नादच नाही करू शकत.
हम्म. त्या एपिसोड मध्ये नाही का भाऊची काय एनर्जी होती, खतरनाक खतरनाक एनर्जी. म्हणजे काय मी ब- बघितलं बघून मला तर असं वाटलं, हाणतोय का <laughs> मारतोय काय कोणाला, खतरनाक एनर्जी होती भाऊची. आणि सगळ्यांना गप बसवलं होतं त्याने एकट्याने.
सूरज विसरत नाही कोण. आबीला व्हिडिओ कॉल केला तर मी तरी तो म्हणला आब्या बोल हे कर.
नाही, हा नाही, मला भीती वाटलेली कशाची माहिती का, आम्ही मी ऑफिसमध्ये होतो, माझे सगळे सर वर होतो ना, आणि मी व्हिडिओ कॉल केला आणि तो म्हणला अभि मी आता जरा चाललोय द- दर्शनाला चाललोय देवीच्या, तो नंतर कॉल करतो. कारण मला भी- भीती होती की भाऊ ओळखेल का नाही मला पहिल्यांदा, पण ओळखलं. खूप अं, भारी वाटलं मित्रांनो, एवढ्या लांबून येऊन सारखं. आता इथनं लांबचा प्रवास आपल्याला करायचा आहे, आत- पण अं, लांबचा प्रवास मी आता निवांत जाणार आहे, काय विषय नाही. भाऊ भेटला बास झालं मला, बाकी काहीच नकोय.
नाही नाही, अभि एवढ्या लांबून तो आला हीच आम्हाला अंदाजी गोष्ट आहे सूरजला भेटायला. सूरज पोरगा चांगला आहे, कधीच म्हणजे कोणाला विसरणार नाही.
बरोबर
म्हणजे आड आणि भोळा आहे, साधा आहे, पण पोरगा विसरत नाही कोणाला, सगळ्याची आठवण काही मनात ठेवतो.
स्वभाव गोड त्याचा
बरोबर, लय भारी स्वभाव आहे खरंच.
पहिल्यापासून.
काल तुला भेटायला लावली होती अं, ज- जान्हवी दिदी वगैरे असली किंवा भेटायला, म्हणजे जे Bigboss डीपी दादा आहे, बरोबर, ती आत म्हणजे सगळेजण भेटायला ती तुला, मग काय म्हणजे फिलिंग कशी होती काय?
डीपी दादा आलता, जान्हवी आलती, वैभव आलता, चिमी आलती. हां, फिलिंग म्हणजे आमच्या घरातली अख्खी Bigboss ची टीम आली ना, आनंदच होतो ना. आता आपल्या घरातलं कोणतरी आलंय तर खुश असतो आपण.
बरोबर. मग आता करमते का त्यांच्या त्यांच्याबरोबर तीन महिने तर तू एकत्र होतास.
नाही करमत पण प- काय करायचं आता, घरी तर यायलाच लागतंय, गाव महत्वाचं आहे.
गाव महत्वाचं, सगळ्यात जास्त गाव महत्वाचं आहे, खरी गोष्ट आहे. म्हणतो ना आपण वेळ भेटत नव्हता तर पण तू वेळ काढलास, भारी वाटलं.
हो.
तर
तर अभिदादाचा हे चॅनेल आहे, यूट्यूब चॅनेल, तर तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि सप्लाय करायचं विसरू नका. पटापटा खाऊन गोली.
नक्की करा मित्रांनो, तुमच्यासाठी आलोय मी खरं तर बाहेर बाहेर.
गरीब पोरगा आहे, माझा बोला स्वभाव, मी गरीब आहे, गरिबीत निवड आला निवड आलं खाऊन, तसं ती बालक म्हणजे गरीबच आहे ती, माझ्यासारखाच मुलगा आहे, त्याला सपोर्ट करा मित्रांनो.
खरंच thank you thank you thank you.
हम्म.
तर मित्रांनो, एक अ, आपली जी इच्छा होती शेवटची, जी सूरज चव्हाणसोबत व्हिडिओ करायची, ती खरंच अ, झाली. आणि या भावाचं खरंच thank you बरं का शुभम लगा राव, तुझ्यामुळं तर खरं तर ही शक्य झालंय. आणि जे शुभमचे अ, शुभम आपलं सूरजची जी मित्र आहेत त्यांच्यामुळं पण हे शक्य झालंय की आपण त्यांच्यामुळे भेटलो. त्यांनी एक स्पेशल आपल्याला वेळ दिला एका साईडला, कारण की सूरजचा आता खरंच मित्रांनो खरंच वेळ नाही आहे, कारण की खूप खूप लांब लांबून लोक त्याला भेटायला येत आहेत. त्यामुळे त्याला वेळ नसला तरी पण त्यानं आपल्यासाठी वेळ काढला. हे खूप मी त्याचा तर खूप खूप, तो जर व्हिडिओ आपले बघतच असेल काय विषय नाही, त्यामुळे खूप खूप धन्यवाद सूरज, तू अं, माझ्यासाठी वेळ काढलास. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण जाणार आहोत आपल्या गावाला म्हणजेच वाईला. तर अं, शुभम, चला भेटूया लवकरच आता.
चला.